वस्तू आणि सेवा कर ही एक महत्वाची अप्रत्यक्ष कर प्रणाली आहे, जी एक जुलै दोन हजार सतरा पासून भारतात लागू करण्यात आली आहे, ज्याचं वर्णन सरकार आणि अनेक अर्थतज्ञांनी स्वातंत्र्यानंतर सर्वात मोठी आर्थिक सुधारणा म्हणून केली आहे. चालू असलेले वेगवेगळे कर काढून संपूर्ण देशासाठी एकच अप्रत्यक्ष कर प्रणाली लागू करण्यात आली आहे. ही कर प्रणाली लागू करण्यासाठी भारतीय संविधानात सुधारणा करण्यात आली आहे. आता पहिले जाणून घेऊया नेमकी जीएसटी म्हणजे काय. वस्तू आणि सेवा कर किंवा जीएसटी एक व्यापक बहुस्तरीय गंतव्य आधारित कर आहे, जो किमतींच्या प्रत्येक जोडणीवर आकारला जाईल. आता हे समजून घेण्यासाठी आपल्याला या व्याख्येतील अटी समजून घ्याव्या लागतील. चला मल्टी लेवल या शब्दापासून सुरुवात करूया. कोणतीही वस्तू निर्मितीपासून अंतिम वापरापर्यंत अनेक टप्प्यातून जाते. कच्चा माल खरेदी करणे ही झाली पहिली पायरी. दुसरा टप्पा म्हणजे उत्पादन आहे. मग साहित्य साठवण्याची किंवा गोदामात ठेवण्याची व्यवस्था येते. त्यानंतर उत्पादन किरकोळ विक्रेत्याकडे येते आणि अंतिम टप्प्यात किरकोळ विक्रेता तुम्हाला किंवा अंतिम ग्राहकांना माल विकतो. जर आपण वेगवेगळ्या पायऱ्यांचं सचित्र वर्णन पाहिलं तर ते असं दिसेल की टप्प्यात जीएसटी आकारला जाईल. एक मल्टी स्टेज कर असेल, तो कसा ते पाहूच, पण त्याआधी आपण मूल्यवर्धन बद्दल बोलूया. समजा निर्मात्याला शर्ट बनवायचा आहे, त्यासाठी त्याला धागा खरेदी करावा लागतो. हा धागा निर्मितीनंतर शर्ट बनेल, म्हणजे याचा अर्थ जेव्हा ते शर्ट मध्ये विणलं जातं तेव्हा धाग्याचं मूल्य वाढतं. मग निर्माता ते एका वेअर हाऊसिंग एजंटला विकतो. ही मूल्याची आणखी एक जोड बनते. वेअर हाऊस नंतर ते किरकोळ विक्रेत्याला विकतो, जो प्रत्येक शर्ट स्वतंत्रपणे पॅकेज करतो आणि शर्टच्या मार्केटिंगमध्ये गुंतवणूक करतो. अशा प्रकारे गुंतवणूक केल्याने प्रत्येक शर्टची किंमत वाढते. अशा प्रकारे प्रत्येक टप्प्यावर आर्थिक मूल्य जोडलं जातं, जे मुळात मूल्यवर्धन आहे. या मूल्यवर्धनावर जीएसटी आकारला जाईल. व्याख्येत आणखी एक शब्द आहे ज्याबद्दल आपल्याला बोलणं आवश्यक आहे, गंतव्य आधारित. संपूर्ण उत्पादन साखळीत होणाऱ्या सर्व व्यवहारांवर जीएसटी आकारला जाईल. पूर्वी जेव्हा एखादं उत्पादन तयार केलं जात होतं तेव्हा केंद्रानं उत्पादनावर उत्पादन शुल्क आकारलं जायचं. पुढच्या टप्प्यात जेव्हा वस्तू विकली जाते तेव्हा राज्य वॅट जोडते. नंतर विक्रीच्या पुढील स्तरावर वॅट असेल तर पूर्वी कर आकारणीचे स्वरूप वेगळं होतं. आता विक्रीच्या प्रत्येक टप्प्यावर जीएसटी आकारला जाईल. समजा संपूर्ण उत्पादन प्रक्रिया राजस्थानमध्ये होते आणि अंतिम विक्री कर्नाटकमध्ये होतीये. जीएसटी वापराच्या वेळी आकारला जात असल्याने राजस्थान राज्याला उत्पादन आणि गोदामाच्या टप्प्यावर महसूल मिळेल. मात्र जेव्हा उत्पादन राजस्थानातून बाहेर पडतं तेव्हा कर्नाटकातील अंतिम ग्राहकांपर्यंत पोहोचतं, तेव्हा राजस्थानला महसूल मिळणार नाही. याचा अर्थ असा की कर्नाटक अंतिम विक्रीवर महसूल मिळवतील, कारण तो गंतव्य आधारित कर आहे आणि हा महसूल कर्नाटक असलेल्या विक्रीच्या अंतिम स्थानावर गोळा केला जाईल.
आता बघूया पूर्वीच्या कर प्रणालीत काय दोष होते. जुलै दोन हजार सतरा पूर्वी कर प्रणाली जी देश आणि राज्यांमध्ये लागू होती, व्यावसायिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या करांमधून जावं लागलं. उदाहरणार्थ, कारखान्यातून माल बाहेर येताच सर्वप्रथम त्यावर अबकारी शुल्क भरावं लागलं. अनेक वस्तूंवर अतिरिक्त उत्पादन शुल्क स्वतंत्रपणे आकारण्यात आलं. जर समान माल एका राज्यातून दुसऱ्या राज्यात पाठवला जात असेल तर ते राज्यात प्रवेश करताच प्रवेश कर आकारण्यात आला. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जकात, वस्तू विकताना विक्रीवर किंवा वॅट भरावा लागला. अनेक प्रकरणांमध्ये खरेदी कर देखील आकारला गेला. जर कोणतीही वस्तू लक्झरीच्या श्रेणीत आली तर लक्झरी कर स्वतंत्रपणे भरावा लागेल. जर ती वस्तू हॉटेल किंवा रेस्टॉरंट इत्यादीमध्ये पुरवली जात असेल तर सेवा कर स्वतंत्रपणे भरावा लागला. अशा प्रकारे आपण पाहतो की कारखान्यापासून ग्राहकांच्या आवाक्यापर्यंत एखादी वस्तू किंवा सेवा अनेक प्रकारच्या कर्तव्य किंवा करांमधून जावी लागते. जीएसटी लागू करून व्यावसायिकांना करांच्या या जाळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आता जाणून घेऊया जीएसटी लागू करण्याची गरज का होती. भारतीय राज्यघटनेतील कराशी संबंधित जुन्या नियमांमध्ये केंद्र सरकारला वस्तू आणि सेवांच्या उत्पादन किंवा निर्मितीवर कर लावण्याचा अधिकार होता, तर वस्तूंच्या विक्रीवर कर लावण्याचा अधिकार राज्य सरकारांना देण्यात आला. प्रत्येकाने आपापल्या परीने कर केले आणि वर्गवारी निश्चित केली. या प्रकरणात प्रत्येक वस्तूवर अनेक कर लादले गेले. काही वेळा करावर कर लावण्याची परिस्थितीही निर्माण झाली होती. छोट्या उद्योजकांसाठी आणि कंपन्यांसाठी त्यांचे नियम आणि कायदे हाताळणे खूप कठीण काम होतं. या विसंगती दूर करण्यासाठी जीएसटी एक एककृती कायद्याच्या रूपात आणला गेला, जो वस्तू आणि सेवा दोन्हीवर लागू होऊ शकतो आणि जे उत्पादनापासून विक्रीपर्यंत लागू केले जाऊ शकते. उत्पादन आणि विक्रीचा स्वतंत्र पेच दूर करण्यासाठी जीएसटीचा फक्त एकच आधार निश्चित करण्यात आला, तो म्हणजे पुरवठा. त्यासाठी कर कायद्यात बदल करण्यात आले आणि संसदेत घटना दुरुस्तीची प्रक्रिया स्वीकारण्यात आली. आता बघूया जीएसटीची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. देशात सध्या असलेल्या जुन्या कर प्रणालीतील त्रुटी दूर करण्यासाठी सरकारने जीएसटी लागू केला. जुलै दोन हजार सतरा पासून लागू केलेल्या या नवीन कर प्रणालीची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे उत्पादनापेक्षा वापरावर कर. जीएसटी प्रणालीमध्ये एखादी वस्तू किंवा सेवा विकली जाते तेव्हा कर गोळा केला जातो. वस्तू किंवा सेवांच्या अंतिम किमतीत त्यावर विहित केलेल्या जीएसटी कराचाही समावेश होतो. विक्रेता जो वस्तू किंवा सेवा पुरवतो तो ग्राहकांकडून गोळा करतो, नंतर ते सरकारच्या खात्यात जमा केले जाते. याचा अर्थ जीएसटी वसुलीची जबाबदारी वस्तू किंवा सेवा पुरवण्यावर आहे. चांगल्या किंवा सेवेसह प्रत्येक वेळी खरेदी आणि विक्रीची प्रक्रिया असताना जीएसटी भरावा लागतो. दुसरं, इनपुट क्रेडिट प्रणालीद्वारे कर परतावा. एखादी वस्तू तयार झाल्यापासून ते शेवटच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत अनेक वेळा खरेदी आणि विक्री करण्याची प्रक्रिया असते.
आतापासून जीएसटी प्रणालीमध्ये प्रत्येक खरेदी आणि विक्रीवर कर लावावा लागतो. यामुळे वस्तू अंतिम ग्राहकांपर्यंत पोहोचेपर्यंत खूप महाग झालेली पाहिजे, पण हे होत नाही कारण यामध्ये इनपुट क्रेडिट सिस्टीम लागू आहे. या सिस्टीममध्ये जिथे कर शेवटच्या टप्प्यावर लादण्यापूर्वी जमा केला गेलाय तो परत मिळवण्याचीही व्यवस्था आहे. जर तुम्ही अंतिम किंवा वास्तविक ग्राहक नसाल आणि तुम्ही कोणत्याही पूर्वीच्या टप्प्यात जीएसटी जमा केला असेल तर तुम्हाला त्याऐवजी क्रेडिट्स मिळतील. तुम्ही सरकारला जीएसटी भरण्यासाठी ही क्रेडिट्स वापरू शकता. दरमहा जीएसटी रिटर्न भरताना आपण कर क्रेडिट सिस्टीमद्वारे आपला जीएसटी समायोजित करू शकता. ही टॅक्स क्रेडिट सिस्टीम काय आहे ती एका उदाहरणासह स्वतंत्रपणे स्पष्ट करूयात. करावर कर लावला जाणार नाही, करांचे कॅस्केडिंग नाही. जीएसटी पूर्वी लागू होणाऱ्या कर प्रणालीमध्ये केवळ एका वस्तूवरच नव्हे तर अनेक प्रकारांमध्ये विविध कर लावण्यात आले होते. हे असे घडत असे कारण अनेक आयटम दोन किंवा अधिक वर्गात मोडतात. आता ही समस्या संपली आहे कारण आता जीएसटी शेवटी ग्राहकांनाच भरावा लागणार आहे. जर कोणा दरम्यान जीएसटी भरावा लागतो तर त्याचे पैसे कर क्रेडिट सिस्टीम मधून समायोजित केले जातात. तिसरा म्हणजे पूर्णपणे ऑनलाईन प्रणाली. जीएसटी प्रणालीतील सर्व व्यवहारांची माहिती ऑनलाईन अद्ययावत ठेवावी लागते. प्रत्येक व्यवहाराची पावती पुरवठादार आणि घेणार या दोघांकडे असेल. दोघेही आपापल्या पावतींच्या मदतीने टॅक्स क्रेडिट मिळवू शकतील. जर सौदे जुळले नाहीत तर गोंधळ ऑनलाईन पकडला जाईल. प्रत्येक टप्प्यावर जीएसटी जमा करण्याच्या जबाबदारीमुळे वरील व्यवसायामुळे कर भरण्याची साखळी खंडित होणार नाही. कर दरावर मनमानी नाही, अनियंत्रित दर नाहीत. पूर्वीच्या कर प्रणालीमध्ये येथे विकल्या जाणाऱ्या वस्तूंवर राज्य सरकारे स्वेच्छेने कर लावत असत. त्याचे दर देखील त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार निश्चित केले गेले. आता मात्र तसं होणार नाही. जीएसटी दरात कोणत्याही बदलासाठी जीएसटी काउन्सिलची स्थापना करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री या परिषदेचे अध्यक्ष असतील. सर्व राज्यांचे अर्थमंत्रीही त्याचे सदस्य असतील. जीएसटी काउन्सिलच्या कोणत्याही निर्णयावर केंद्राकडे मतदानाची एक तृतीयांश आणि राज्य सरकारांना दोन तृतीयांश शक्ती असेल. प्रत्येक राज्याची मतदान शक्ती समान असेल. परिषदेच्या कोणत्याही निर्णयाला मंजुरी मिळण्यासाठी त्याला परिषदेच्या तीन चतुर्थांश मतांची आवश्यकता असेल. तर आजच्या या भागात एवढंच. या विषयावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा Times of Democracy T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.